नमस्कार, आपण पाहता G S nine news. वझरखेड गावात दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याने गावकरी नाराज, व्यक्त केली खंत. भुसावळ तालुक्यातील वझरखेड येथील सरपंच श्री दिलीप सुरवाडे यांच्याकडे जी एस नाईन न्यूज प्रतिनिधी यांनी प्रश्न विचारला असता गावातील जलजीवन पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. नवीन पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर असून जुनी पाईपलाईन निकृष्ट झालेली आहे. दोन तीन जागेवर गळती असल्याने दूषित पाणी पुरवठा झाला असून शक्यतो, परंतु काम सुरू असल्याने गावकऱ्यांनी असे दूषित पाणी साठा करू नये असे आवाहन सरपंच यांनी केले. लवकरात लवकर नवीन पाईपलाईनचे काम पूर्ण करून ही समस्या पुन्हा येणार नाही असे ते म्हणाले. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ तालुक्यात वझरखेडा गावामध्ये या ठिकाणी तीन ते चार दिवस झाले पाणी दूषित येते. या संदर्भामध्ये या आपले सरपंच साहेब आहे, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, कशामुळे येते?
हे आमच्या गावामध्ये जलजीवन मिशनचे अंतर्गत नवीन पाईपलाईनचं काम चालू असल्यामुळे जुनी पाईपलाईन काही ठिकाणी फुटली आहे. त्याच्यामुळे शेवटी शेवटी जे चार पाच घरं आहेत त्यांच्या त्यांना दूषित पाणी आलं एक दोन दिवस बस. बाकी गावामध्ये दुसरीकडे कुठेही दूषित पाणी नाही. हे नवीन पाईपलाईनचं जे काम आहे ते पूर्ण झाल्यावर पाणी सुरळीत होईल.
आणि या ठिकाणी कोणाची तब्येत गिब्येत हलवली नाही का?
नाही नाही, कोणाचीच नाही. आम्ही अगोदरच आवाहन केलं होतं की दूषित पाणी येत आहे, कोणी पिण्यासाठी भरू नये, वापरण्यासाठी न्यावं.
जनतेला काय आवाहन करणार?
तुम्ही जनतेला काय आवाहन करणार आता पायाच्या पुढे की पाणी भरायचं नाही म्हणून?
मी फक्त एक दोन दिवस दिवस फक्त आता हे पाईपलाईनचं काम चालू आहे आणि पाईपलाईन जोडली की ही जुनी जी पाईपलाईन आहे ही अशी बंदच होणार आहे. त्यामुळे दूषित पाणी येण्याचा काही संभवच नाही. म्हणून दोन दिवस मी जनतेला आवाहन करेल किंवा दोन दिवस हे पाणी भरू नये.
हो.
नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Doctor Babasaheb Ambedkar जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी संजना सुरवाडे, उपाध्यक्षपदी अश्विनी वानखेडे. आचेगाव तालुका भुसावळ येथे दिनांक सतरा मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी सर्व बौद्ध समाजातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विशेष मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या मीटिंगमध्ये सर्व समाज बांधवांतर्फे एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. तो असा की प्रथमच सर्वानुमते दोन मुलींना जयंती उत्सव समितीच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. हा एक ऐतिहासिक निर्णय असून आतापर्यंत येथे कोणत्याही महिला व मुलीला अध्यक्षपद मिळाले नव्हते. तर आज सर्व समाज बांधवांनी अध्यक्षपदी कुमारी संजना सुरवाडे व उपाध्यक्षपदी कुमारी अश्विनी वानखेडे तर सचिवपदी प्रतीक्षा सुरवाडे ह्या तिघी मुलींची निवड करण्यात आली. यावेळी येथे मोठ्या प्रमाणात गावातील समाज बांधव उपस्थित होते. गाव व समाज बांधवांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.